kolhapur आणि हातकणंगले loksabha मतदारसंघात महायुतीचा उमेदवार कोण याबाबत अजूनही संभ्रम आहे. त्यामुळे दोन्ही मतदारसंघांत उमेदवारीवरून तिढा निर्माण झाला आहे. त्यावरून विरोधकांनी देखील kolhapur जिल्ह्यातील महायुतीच्या लोकप्रतिनिधीवर हल्लाबोल चढवला आहे. अशातच राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी सूचक वक्तव्य केले आहे. पश्चिम महाराष्ट्रातील शरद पवार गटातील एक मोठा नेता भाजपमध्ये येणार आहे, त्यामुळेच महायुतीचा उमेदवार ठरलेला नाही, असा प्रश्न विचारल्यानंतर महाडिक यांनी हे सूचक विधान केले आहे. आगामी loksabha आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेकजण भाजपमध्ये यायला इच्छुक आहेत. लोकसभेपूर्वी एक मोठे नेते भाजपसोबत येतील. loksabha निवडणुकीनंतर भाजप 400 पार जाणार आहे. त्यानंतर देखील काहीजण भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे dhananjay mahadik यांनी सांगितले. महायुतीमध्ये जागावाटपाचा कोणताही घोळ नाही, आमचे तीनही नेते सक्षम आहेत. भाजपकडे जागा असावी अशी कोणतीही आग्रही मागणी आम्ही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडे केलेली नाही. कार्यकर्त्यांची भावना आहे की एक जागा आपल्याकडे घ्यावी, मात्र वरिष्ठ नेते योग्य निर्णय घेतील, अशी प्रतिक्रिया dhananjay mahadik यांनी दिली. खासदार संजय मंडलिक यांना पुन्हा उमेदवारी देण्यावरून भाजपचे नेते संग्रामसिंह कुपेकर यांनी विरोध दर्शवला आहे. त्यावर देखील dhananjay mahadik यांनी प्रतिक्रिया दिली. भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही पदाधिकारी आणि नेत्यांनी अशी वक्तव्य करू नयेत. कार्यकर्त्यांनी अशी वक्तव्य करताना विचार करावा, अशा शब्दांत राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सुनावले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.